बारा डिसेंबर बारा डिसेंबरला शरद पवारांचा वाढदिवस हा झाला आणि बारा डिसेंबरलाच अजित पवार यांनी सहकुटुंब शरद पवारांची भेट घेतली. अजित पवारांसोबतच प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनीही शरद पवारांची भेट घेतली आणि प्रसारमाध्यमांमध्ये चर्चा रंगू लागल्या शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याच्या. शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येतील. शरद पवार आपली राष्ट्रवादी ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीत विलीन करतील. सुप्रिया सुळे ह्या राष्ट्रवादीचा दिल्लीत कारभार पाहतील, तर अजित पवार हे महाराष्ट्रात राष्ट्रवादीचा कारभार पाहतील. तसेच याच्यात भर टाकली रोहित पाटील यांच्या आईने. रोहित पवार यांच्या आई म्हणाल्या की आज दोन्हीही राष्ट्रवादींना एकत्र येण्याची गरज आहे. त्यासोबतच रोहित पवारांना अजित पवारांनी निवडणुकीत अप्रत्यक्षपणे मदत केली असा आरोप राम शिंदे यांनी अजित पवारांवर केला. त्यासोबतच अजित पवार आणि शरद पवार हे दोघंही एकमेकांविरोधात कितीही बोलत असले तरी आतून मात्र हे एकच आहेत असे पण आरोप शरद पवार आणि अजित पवारांवर होत राहिले. आता मित्रांनो, हे मी तुम्हाला का सांगत आहे? तर मित्रांनो, याच्यामध्ये छगन भुजबळ व वळसे पाटील यांना मंत्रिमंडळातून वगळण्याचं मुख्य कारण हे लपलेलं आहे. आता मित्रांनो, हे कसं, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, बारा डिसेंबरला अजित पवार आणि शरद पवार यांच्यात चर्चा झाली. आता यांची चर्चा जर हे सकारात्मक मार्गाने झाली असेल तर नक्कीच या बैठकीत मंत्रिमंडळ विस्तारावर पण चर्चाही झाली असेल आणि यातूनच छगन भुजबळ व वळसे पाटील यांना मंत्रिमंडळातून वगळण्याचा फॉर्म्युला हा बनला असेल. आता मित्रांनो, आपण प्रथम बोलूया छगन भुजबळ यांच्याबद्दल. मित्रांनो, छगन भुजबळ यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवला शिवसेनेची साथ सोडली आणि ते मित्रांनो काँग्रेसमध्ये सामील झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी सुधाकर नाईक आणि शरद पवार यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून काम केले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला राज्यात शिवसेना व भाजपचं सरकार आलं. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवार यांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. यामध्ये छगन भुजबळ हे शरद पवारांसोबत आले. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा भुजबळ यांनी गृहमंत्रीपद असेल, उपमुख्यमंत्रीपद असेल आणि त्यानंतर पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात पण अनेक चांगल्या खात्यांचे मंत्री म्हणून छगन भुजबळ यांनी काम केले. दोन हजार चौदा नंतर जेव्हा भुजबळ हे तुरुंगात गेले तेव्हा पवारांनी सांगितले की मी अनेक वेळा भुजबळांची विचारपूस केली, त्यांच्या कुटुंबियाची विचारपूस केली, पण एवढे करूनही भुजबळ हे पवारांना सोडून गेले आणि हेच कुठेतरी पवारांना खटकले. एवढंच नाही तर भुजबळांनी पवारांवर अनेक आरोप केले, अनेक टीका केल्या. यामध्ये एक टीका त्यांनी अशी केली की शिवसेना फोडण्याचं पुण्यकर्म हे पवार यांनी केले, अशी मोठी टीका पण भुजबळांनी पवारांवर केली. पण आता जेव्हा पुन्हा चेंडू हा शरद पवारांच्या पाल्यात आला, जेव्हा अजित पवार यांनी शरद पवारांची भेट घेतली, एकत्र येण्याच्या चर्चा होऊ लागल्या, तेव्हा मात्र शरद पवारांनी आपली खेळी केली व शरद पवारांच्या पाल्यात आलेल्या चेंडूने भुजबळांना त्यांनी मंत्रिमंडळातून क्लीन बोल्ड केल्याचे समजते. आता मित्रांनो, यानंतर आपण बोलूया वळसे पाटील यांच्यावर. मित्रांनो, जेव्हा राष्ट्रवादी फुटली, अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ यासारख्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी आणि शरद पवारांच्या अगदी जवळच्या नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडली, तेव्हा पवारांना सर्वात जास्त दुःख झाले ते वळसे पाटील यांचे. शरद पवारांना असे वाटतही नव्हते की वळसे पाटील हे त्यांची साथ सोडतील, मात्र तरीही वळसे पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडली. वयाच्या पंचवीस वर्षाचे असताना वळसे पाटील यांना शरद पवारांनी आपले पी ए केले. त्यानंतर आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून वळसे पाटील सलग आठ वेळा हे निवडून गेले. त्यामध्ये प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी शरद पवार हे वळसे पाटील यांचा प्रचार करायला आंबेगावला जात. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव पासून जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची शरद पवारांनी स्थापना केली आणि राष्ट्रवादी व काँग्रेसचं सरकार आलं, तेव्हा एकोणीसशे नव्याण्णव पासून वळसे पाटील यांना शिक्षा मंत्री असेल, ऊर्जा मंत्री असेल, राज्य उत्पादन शुल्क आणि आता उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात गृहमंत्री हे वळसे पाटील यांना शरद पवारांनी केलं. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात वळसे पाटील यांना शरद पवारांनी विधानसभेचं अध्यक्ष पण केलं. एवढे करूनही वळसे पाटील यांनी शरद पवारांची साथ सोडली. शरद पवारांचं एवढं प्रेम हे वळसे पाटलावर होतं की लोक वळसे पाटील यांना शरद पवारांचा मानसपुत्र हे समजायचे. पण तरीही वळसे पाटील हे शरद पवारांना सोडून गेले. पण वळसे पाटील यांनी कुठल्याच प्रकारचं स्टेटमेंट हे कधी शरद पवारांवर केलं नाही. शरद पवारांवर कोणतीही त्यांनी टीका सोडून गेल्यानंतर केली नाही.
मात्र तरीही वळसे पाटील यांचं जाणं हे शरद पवारांच्या जिव्हारी लागलं. पण जेव्हा आता पुन्हा शरद पवारांची वेळ आली, शरद पवारांच्या पाल्यात जेव्हा पुन्हा चेंडू आला, तेव्हा मी तुम्हाला जसे छगन भुजबळाबद्दल सांगितलं तसेच त्यांनी वळसे पाटील यांना सुद्धा मंत्रिमंडळातून क्लीन बोल्ड केलं. यामुळेच असं बोलल्या जात आहेत, असं चर्चा होत आहेत की छगन भुजबळ व दिलीप वळसे पाटील यांना मंत्रिमंडळातून वगळण्यामागं शरद पवारांचाच हात आहे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटते? छगन भुजबळ व दिलीप वळसे पाटील यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात शरद पवारांचा हात असू शकतो का? येणाऱ्या काळात खरंच अजित पवार व शरद पवार हे एकत्र येऊ शकतात काय? आणि छगन भुजबळ व अजित पवार यांना मंत्रिमंडळातून वेगळं करण्यात अजित पवार आणि शरद पवार यांचीच मिलीभगत आहे का? हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.